नमस्कार, आपणा सर्वांचे आजचे पंचांग बुधवार 5 जून 2024 या भागात स्वागत. चला तर आता आपण ज्यांचे वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन देऊ. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या ठेवत राहो. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. चला तर आता आपण ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देऊया. लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तुमची जोडी शिवपार्वतीच्या कृपेने सदैव अशी राहो. Panchang. Panchang म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, तसेच सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त व इतर गोष्टींची माहिती पंचांगात दिलेली असते. दिनांक 5 जून 2024, दिन बुधवार, शक संवत 1946, क्रोधी नाम विक्रम संवत 2081, पिंगल. सूर्योदय सकाळी 6 वाजता तर सूर्यास्त संध्याकाळी 7 वाजून 14 मिनिटांनी. चंद्रोदय 6 जूनला सकाळी 5 वाजून 26 मिनिटांनी तर चंद्रास्त संध्याकाळी 6 वाजून 15 मिनिटांनी. मास वैशाख, पक्ष शुक्ल, तिथी चतुर्दशी रात्री 7 वाजून 54 मिनिटापर्यंत. नक्षत्र कृतिका रात्री 9 वाजून 16 मिनिटापर्यंत. त्यानंतर रोहिणी नक्षत्र सुरू होईल. योग सुकर्मा सकाळी 6 जून पर्यंत सकाळी 12 वाजून 36 मिनिटापर्यंत. त्यानंतर धृती योग सुरू होईल. करण विष्टी सकाळी 8 वाजून 56 मिनिटापर्यंत. त्यानंतर शकुनीकरण संध्याकाळी 7 वाजून 54 मिनिटापर्यंत व त्यानंतर चतुष्पात करण सुरू होईल. चंद्र राशी वृषभ, सूर्य राशी वृषभ, सूर्य नक्षत्र रोहिणी. ब्रह्ममुहूर्त सकाळी 4 वाजून 34 मिनिटापासून ते 5 वाजून 17 मिनिटापर्यंत. अभिजित मुहूर्त आज बुधवार असल्या कारणाने नाही. विजय मुहूर्त रात्री दुपारी 2 वाजून 49 मिनिटापासून ते 3 वाजून 42 मिनिटापर्यंत. गोधुली मुहूर्त रात्री 7 वाजून 13 मिनिटापासून ते 7 वाजून 35 मिनिटापर्यंत. या काळामध्ये केर कचरा करणे व जेवण करण्यास वर्ज्य असतो, अन्यथा लक्ष्मीची कृपा होणार नाही. अमृतकाल रात्री 7 वाजल्यापासून ते 8 वाजून 31 मिनिटापर्यंत. राहुकाल हा अशुभ समय दुपारी 12 वाजून 37 मिनिटापासून ते 2 वाजून 16 मिनिटापर्यंत. या काळात कोणतेही महत्त्वाचे कार्य हाती घेऊ नये. गुलिक काल सकाळी 10 वाजून 58 मिनिटापासून ते 12 वाजून 37 मिनिटापर्यंत. यमगंड सकाळी 7 वाजून 39 मिनिटापासून ते 9 वाजून 39 मिनिटापर्यंत, 19 मिनिटापर्यंत. ऋतू तथा अयन, ऋतू ग्रीष्म, अयन उत्तरायण. दिशाशूल उत्तर, शक्यतोवर उत्तर दिशेला जाणे वर्ज्य करावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता.
हां, तर आज बुधवार असल्या कारणाने मी तुम्हाला मागील 2 बुधवारी श्री पांढरे बुधवार व्रतकथा याबाबत माहिती दिली होती आणि त्यामध्ये असं सांगितले होते की पांढरे बुधवाराचे व्रत केल्याने नोकरी नसणाऱ्यांना नोकरी लागते, नोकरी असणाऱ्यांना नोकरीत प्रमोशन किंवा त्यांना कार्यात फायदा होतो, नको असलेली बदली फिरते, हवी असलेली बदली मिळते, वरिष्ठ खुश होऊन नोकरी सुखदायक होते, नोकरीत कसल्या अडचणी कटकटी निर्माण होत नाही. बुध हा व्यापारधंद्याला उपकारक ग्रह असल्यामुळे याच्या व्रताने व्यापारधंदा चांगला चालतो. व्यापारात, दलालीत, एजन्सीत वगैरे खूप फायदा व प्रगती होते. व्यापारधंदा चांगला चालून त्यात भरपूर धनसंपत्ती मिळते. तर पांढरे बुधवार व्रत मी सांगितल्याप्रमाणे व्रत करणाऱ्याने क्रमाने 11 बुधवार करायचे. दिवसभर उपवास करून संध्याकाळी उपवास सोडवायचा. फराळासाठी साबुदाणा, भगर वगैरे उपवासाला चालणाऱ्या पांढऱ्या वस्तूंचा खिचडी, खीर, सोई वगैरे एक पदार्थ कायम ठरवून ठेवावा. तोच 11ही बुधवारी फराळासाठी घ्यावा. त्यात दूध, दही, साखर, तूप हे पांढरे पदार्थ वापरावे, दूध प्यावे. आणि रात्री उपवास सोडताना ठराविक दूध भात, दही भात, तूप भात, ताक भात जेवून उपवास सोडावा. फराळाचे व जेवणाचे सर्व पदार्थ पांढरे व अळणी असावे. तसेच तो ठरवून ठेवलेले एकच पदार्थ 11 बुधवारी असावा. या दिवशी मीठ अजिबात वर्ज्य आहे. तर मी मागील 2 भागात जर तुम्ही मागचे 2 बुधवारचे जर माझे आजचे Panchang हा भाग घेतला तर मी नीट असं या व्रताबद्दल माहिती दिलेली आहे आणि हा माझा स्वतःचा अनुभव आहे जो मी आता तुम्हाला सांगू चाहतो. मी सर्वप्रथम जेव्हा इंजिनिअरिंग ग्रॅज्युएट झालो तर त्यावेळेस मला सुरुवातीला असा विशेष काही म्हणजे त्यावेळेस असं काही कॅम्पस इंटरव्ह्यू प्रकार नव्हते. तर मी त्यावेळेस इंटरव्ह्यू देत होतो आणि मला काही विशेष असा सक्सेस मिळत नव्हता. अशातच मी एक लेक्चररशिपचा इंटरव्ह्यू दिला होता. तो मी इंटरव्ह्यू दिला होता साधारण जुलै महिन्यामध्ये आणि मी नंतर मग प्रयत्न करत राहिलो. ऑगस्ट गेला, सप्टेंबर गेला, ऑक्टोबर गेला, नोव्हेंबर गेला आणि मला कुठेतरी मला एक्झॅक्ट महिना तर आठवत नाही, पण मी पांढरे बुधवार सुरू केले आणि माझी प्रथम जॉब मला 1 जानेवारीला मिळाली आणि 1 महिना मी लेक्चररशिप केली. इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये मी लेक्चरशिप केली आणि त्याच्यानंतर लगातार मला पुन्हा 2 फेब्रुवारीला दुसरी जॉब मिळाली आणि ते दुसरे जॉब मिळाली तसंच 24 फेब्रुवारीला मला तिसरा इंटरव्ह्यू आला होता. म्हणजे लाईन लागली होती मला घेणाऱ्यांची. तर म्हणजे मी एक जॉबमध्ये होतो, मग दुसऱ्या जॉबमध्ये आलो, तिसऱ्या जॉबमध्ये माझं फायनल राऊंडमध्ये सिलेक्शन होऊन मला कन्फर्म करून दिलं होतं, पण काही कारणास्तव मला ऑफर नाही मिळाली. पण मला सांगायचा उद्देश हा आहे की 11 बुधवार केले आणि 12व्या बुधवारी उत्थापन केलं. जर तुम्ही त्यामध्ये यशस्वी झाले, कारण त्याच्यात अडथळे येण्याची शक्यता असते, जर तुम्ही यशस्वी झाले 8व्या 9व्या बुधवारपासूनच तुम्हाला रिझल्ट येणं सुरू होऊन जातं आणि होऊ शकतं तुमचे 12 बुधवार होता होता 12व्या बुधवारचं उद्यापन ज्या दिवशी तुम्ही करता तोपर्यंत तुमच्या हाती काहीतरी म्हणजे तुमची जी इच्छा आहे, माझी त्यावेळेस इच्छा होती की मला जॉब लागावी आणि ती माझी पूर्ण झाली.
असंच मी त्यानंतर एकदा केलं होतं. त्यानंतर जेव्हा मी केलं होतं ते मला करिअरमध्ये यश मिळत नव्हतं, तर त्यासाठी मी प्रयत्न करण्यासाठी म्हणून पुन्हा पांढरे बुधवार केले. माझ्या माहितीप्रमाणे मी 3 वेळा केले आहे, पण मला मधलं एक आठवत नाही. पण जेव्हा मी तिसऱ्यांदा जेव्हा पांढरे बुधवार केले तर त्यावेळेस मला करिअरमध्ये लगातार 4 वर्ष खूप चांगलं यश मिळालं. म्हणजे माझा खूप फायदा झाला. पण मी त्याचं क्रेडिट का खूप काही प्रमाणामध्ये पांढरे बुधवार या व्रतकथेला देतो. तर माझी अशीच इच्छा आहे की तुम्ही पण हे ज्यांनाही नोकरीचे बद्दल संबंधित काही त्रास असतील आणि ज्या लोकांना असं वाटतं की हे पांढरे बुधवार करून माझा बिझनेस आहे तर बिझनेस वाढावा किंवा जॉबमध्ये मला सक्सेस मिळावा किंवा पहिली जॉब मिळावी, तर अशा प्रकारच्या गोष्टींसाठी जर तुम्हाला करायचं असेल, तुमची कोणती एक खूप दिवसापासून अडलेली इच्छा पूर्ण होण्यासाठी हा पांढरे बुधवार व्रतकथा हा अतिशय चांगला असा उपाय आहे. तो तुम्ही करावा आणि त्याचा तुम्ही लाभ घ्यावा. तर हे सांगण्यासाठीच मी तुम्हाला आज माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सांगायचं माझी इच्छा होती. तर तुम्ही ते करून बघावे आणि जर तुम्हाला फायदा झाला तर फीडबॅक अवश्य द्यावा. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. धन्यवाद.